हॅलो नमस्कार, मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर गुड आफ्टरनून सगळ्यांना, दुपारची वेळ आहे. तर बघा आता दुपारची वेळ आहे आणि जेवणं वगैरे झालेली आहेत, आटोपलेलं आहे. पण दुपारच्या वेळेला कसं असतं ना ताईंनो, जी पेंडिंग कामं आहेत ना उन्हाळ्यामध्ये, तर ती सगळी करायची असतात. तर आता बघा वॉशिंग मशीनला मी धुणं लावलं होतं, म्हणजे कपडे जे काय होते ना आपले रोजचे कपडे ते वॉशिंग मशीनला लावले होते. आणि पण त्यानंतर मग परत ह्या ज्या जीन्सच्या पॅन्ट आहेत ना मॅ मशीनमध्ये निघतच नाहीत. म्हणजे कितीही आपण टफ मोडवर लावली ना मशीन तरीसुद्धा जीन्स ज्या आहेत ना तर त्या मशीनमध्ये नीट निघत नाहीत स्वच्छ अशा. तर त्यामुळं बघा मी इथं या जीन्सना भिजत घालायला आलेले आहे. आता ह्या जीन्स भरपूर साठलेल्या आहेत, म्हणजे आयुषच्या काही जीन्स आहेत आणि त्याच्या पप्पांच्या आहेत, परत देवांशच्या आहेत. तर फक्त जीन्स जीन्स मी आज धुवून घेणार आहे. तर त्यासाठी ना काय होतं बघा, खालची भरपूर स्वच्छता करते. आठवड्यातनं दोनदा तरी गार्डन स्वच्छ करावंच लागतं आणि नाही जर केलं ना तर मग पालापाचोळा भरपूर जमतो. आता जेव्हा माझ्याकडे मशीन नव्हती ना तर तेव्हा मी इथं धुणं धुवायला येत होते. आणि हा जो दगड आहे ना तो खूप जुना दगड आहे, म्हणजे माझ्या लग्नाच्या आधीपासून हा दगड आहे. दहा वर्ष बारा वर्ष झाले या दगडाला. तर हा दगड मी इथं ठेवलेला आहे. तर तो बाथरूममध्ये बसवायचा होता, पण मशीन आता जसं जसं आपलं जनरेशन पुढं जात आहे तसं असं ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी निघत आहे. तर जसं की मशीन निघालेली आहे वॉशिंग मशीन, तर आपण वॉशिंग मशीनमध्येच धुणं लावतो, नेहमी काय आपल्याला दगड लागत नाही. तर त्यामुळे इथं बागेमध्ये दगड ठेवलेला आहे. जर समजा कधी आपल्याला वाटलं की निवांत बागेमध्ये बसून छान असं धुणं धुवावं तर त्यासाठी हा दगड असावा. तर त्यामुळं मी इथं बागेमध्ये दगड ठेवलेला आहे. आणि मोकळ्या वातावरणात, मोकळ्या पटांगणात ना धुणं धुण्याची मजाच वेगळी आहे. तर असं बाथरूममध्ये धुणं धुवून धुवत बसण्यापेक्षा किंवा मशीनला कपडे लावण्यापेक्षा ना मला असं बागेमध्ये मस्तपैकी ब निवांत बसून वाऱ्याला धुणं धुवायला खूप आवडतं. तर आता बघा इथं मी आलेले आहे आणि सगळं आधी स्वच्छ घासून घेतलेलं आहे. जेव्हा मी रेग्युलर रोज इथं धुणं धुवायचे ना तर तेव्हा एवढंसं सुद्धा घाण नव्हती, म्हणजे शेवाळ वगैरे नव्हतं. आणि आताही नाही आहे, मी नेहमीच स्वच्छ ठेवते. समजा मला जर असं वाटलं की एखादं कापड मशीनमध्ये निघत नाही आहे कपडे, तर मग मी सगळे कपडे गोळा करून इथं घेऊन येते, भिजत घालते आणि इथंच धुवून टाकते. आणि ही जी आजूबाजूला तार आहे ना ती तारसुद्धा स्वच्छ धुते आणि त्या तारावरच मी कपडे वाळत घालते. तर आता बघा इथं सगळे आलेले आहेत मेंबर्स, जेवणं वगैरे झालेले आहे, त्यामुळं त्यांना काही काम नाही आहे.
आता इकडं थांबा एक मिनिट, वरपर्यंत काढायला.
तर बघा आता इथे पपई काढायचं चालू आहे.
हाय कॅच. <laughs> अरे तुझं नाही आलं र दाद्या.
मग कशाला आहे?
आंबा आंबा लागलाय आंबा.
हा पपईच्या झाडाला आंबा ना, आंब्यासारखी झाली.
बघ की आंबा ये तिकडं.
हा आता येईल दाद्या तुझी. दादा कॅच कॅच. आ काय रे जिडू, आता काय पाडताय?
जाईला अगं जाईला वेल गेलाय बघ, इकडं आलाय तो.
जाईचा वेल आंब्यावर गेलेला आहे.
अगं हा इकडं घेऊ शकतो आपण घरी.
घरी घेताय का किचनवर?
हा घेऊ शकतो.
चला घ्या. नको तुटल ती हो पप्पा.
नाही तिथं. हा तो काय करायला लागेल माहितीये का? दोऱ्याने बांधायला लागेल. दोरा आहे
साहिल तिकडं ह्याच्यावर घे तो वेल. हा ग्रिलवर घेतला ना, त्याला भरपूर पाणी घातलं ना तर तिथं जायची फुलं येतील.
ग्रील धरे आंबा
वास किती येतो माहिती का?
उतर खाली.
ए घाण झालंय तर
बरं का
बर मी काय म्हणतोय, वरती जाया जायचं तू दोरा सोडायचा, मी देणार इकडचा जाळीला लावून. असा बघ इकडचा पण तिकडे येईल ना.
दिसतोय तो.
हा सोड.
अरे चल आंबा घेऊन जाऊ आपण.
वास कसला येतो? बायका म्हणतात अहो तुमच्या इकडनं गेलं ना की वास येतो नुसता घमघमाट सुटतो.
चल चल वर.
या जाईलाच
बायका फिरायला येतात ना त्यांना लय भारी वास.
अजून फुलं नाही ना यायला.
हा अजून विचारा की मला विचारत होते. तर ताईंनो झालं असं की आंब्याचं जे मोठं झाड आहे ना त्याच्या शेजारी आळ्यामध्ये मी जाईचा वेल लावला होता. तर मग तो जाईचा वेल भरपूर असा वाढलेला आहे आणि संपूर्ण आंब्याच्या फांद्यांना तो गुंडाळलेला आहे. आणि तो जेव्हा जेव्हा फुलतो ना रात्रीचा तेव्हा इतका मस्त वास येतो ना, खूप लांबपर्यंत त्याचा सुगंध दरवळतो. आणि मग संध्याकाळी ज्या वॉकिंगला बायका येतात ना त्या म्हणतात तुमच्या इथं उभं राहिलं ना की इथून हलावंसंच वाटत नाही, इतका छान वास येतो. आणि खरंच क म्हणजे नक्की काय लावलेलं आहे, कारण तो वर चढलेला आहे ना वेल, तर दिसतसुद्धा नाहीत त्याची फुलं. तर तोच वेल आता इकडं गॅलरीकडं आलेला आहे. तर तो काय करणार आहे, बांधून आता मी इकडं किचनमध्ये घेणार आहे. तर किचनच्या गॅलरीच्या पुढे आंब्याचं झाड आहे आणि तिथंच तो वेल आहे.
ए हळूहळू वड, नाजूक नाजूक, हळूहळू वड,
वड अजून वड येईल ते तिथनं त्यात
हळूहळू.
चंदन आहे चंदन,
अडकलंय म्हणून.
थांब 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 आहे ना नाही,
चंदन अडकलंय चंदन.
पुढनं घे.
थांब जरा. हम्म, घे.
घे वड आता,
हा घे वड.
थांब जरा, ढिला सोड, ढिला सोड.
थांब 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 थांब.
तुटल तुटल.
हा घे.
हं, वड आता.
हा घे.
घ्या हळू, घ्या हळू.
हा, धर हातात. हा
हा आता तिथं गुंडाळ, पण त्याला
गुंडाळ आता.
हा, नाही नाही, गुंडाळ की एकदा यायला लागला की.
सपोर्ट पाहिजे ना.
हा, तिकडच्या जाळीला हा असा जवळजवळ गुंडाळ.
हा हा पपया अजून बऱ्याच आहेत. आंबे,
बस, आणि तो धागा.
चला आता आंबे पण दाखवते तुम्हाला.
तर हा जो आंबा मी दाखवते आहे तर तो जवळजवळ दीड ते दोन किलोचा भरतो, म्हणजे खूप मोठा होतो हा आंबा.
आता आपला आंबा
आता तरी छोट्या छोटे आहेत कैऱ्या, पण खूप मोठा हा आंबा होणार आहे. तर ताईंनो, तुम्ही कधी ऐकलं आहे का की बांडगूळ कसं असतं? बांडगूळ म्हणजे ना एक असं असा शब्द आहे की आपण नेहमी ना शिवी म्हणून वापरतो, पण बांडगूळ नक्की म्हणजे बांडगूळ म्हणजे काय? तर बघा, अशा पद्धतीचं ना एक वनस्पती आहे आणि त्याला बांडगूळ म्हणतात.
कसं असतं दाखव बांडगुळाचं झाड. ही बांडगुळाची पानं आहेत, हे का नाही? हे असं या कुणाच्या पण झाडावर येतं, म्हणजे कुठल्या पण झाडावर येतं, सांगू शकत नाही आपण कुठल्या झाडावर येईल. <laughs> इकडं नाही असतं.
तेवढं आहे.
ओके, बांडगुळाची फळं हे अशी असतात बांडगुळाची फळं. आणि कलर बघ कसा असतो.
अरे मी तर लय खायची इथली.
तर त्या बांडगुळाच्या झाडाला ना छोटी छोटी फळंसुद्धा येतात आणि ती खाल्लीसुद्धा जातात. तर असो ताईंनो, तर आता इथं बघा सासूबाई ना चुरमुऱ्याचा चिवडा करत होत्या. तर आमच्याकडं तर भडंग म्हणतात. तर बघा आता त्या भडंग करण्यासाठी किंवा चुरमुऱ्याचा चिवडा करण्यासाठी काय काय लागतं, तर बघा कढईमध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे, कढीपत्ता आणि मिरची घातलेली आहे, लाल तिखट, हळद आणि मीठ. लाल तिखट आपलं घरगुती लाल तिखट असलं तरीही चालेल, मीठ आणि हळद घातलेलं आहे आणि तेलामध्ये छान हा मसाला ना मिक्स करून घेतलेला आहे. शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप तळून घेतलेले आहे आणि तुम्ही तिकडं बाजूला बघत असाल चुरमुऱ्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण काय करायचं आहे, चुरमुरे घालायचे आहेत कढईमध्ये, म्हणजे त्या तेलामध्ये फोडणीमध्ये. आणि मग हे सगळे जे चुरमुरे, शेंगदाणे, खोबऱ्याचे काप हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आणि छान असं मंद आचेवर ना खमंग असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे चुरमुरे जे आहेत ना ते छान कुरकुरीत लागणार आहेत. तर आमच्याकडं तर भडंग म्हणतात, कोणी चुरमुऱ्याचा चिवडासुद्धा म्हणत असेल, कोणी मुरमुऱ्याचा चिवडासुद्धा म्हणत असेल. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी नावं आहेत या चिवड्याला. तर हे भडंग ना अधूनमधून खायला खूप मस्त लागतं. तर कसं होतं, कधी कधी आपल्या तोंडाची चव जाते उन्हाळ्यामध्ये, तर अशी वेगळीच एक चव येते तोंडाला. तर त्यासाठी असे छोटे मोठे पदार्थ जे आहेत ना, म्हणजे आपण छोट्या भुकेसाठी करतो, अगदी चुटकी सरशी खाण्यासाठी, तर त्यासाठी हे चांगले आहेत. तर असो बघा, आजच्या ब्लॉगमध्ये विशेष असं काहीच नव्हतं ताईंनो. तर साधा सिंपल हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.